यथैव सकला नद्यः प्रविशन्ति महोदधिं तथा मानवता धर्मं सर्वे धर्माः समाश्रिताः. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या श्लोकाचा मराठी अर्थ समजावून घेणार आहोत. यथैव सकला नद्यः, यथैव म्हणजे ज्याप्रमाणे, सकला नद्यः, नद्यः बहुवचनी शब्द आहे, नद्यः म्हणजे नद्या आणि सकलः म्हणजे सर्व नद्या, ज्याप्रमाणे सर्व नद्या प्रविशंती महोदधिम, प्रविशंती क्रियापद आहे, नदीसाठी वापरला आहे, बहुवचनी क्रियापद आहे. महोदधिम म्हणजे महासागरामध्ये आणि प्रविशंती म्हणजे प्रवेश करतात. ज्याप्रमाणे सकलः नद्यः म्हणजे ज्याप्रमाणे सर्व नद्या ह्या प्रविशंती म्हणजे प्रवेश करतात, महोदधिम ह्या महासागरामध्ये प्रवेश करत असतात. तथा तसेच मानवता धर्मम म्हणजेच मानवता धर्मामध्ये सर्वे धर्मः, मानवता धर्मामध्ये सर्व जे धर्म आहेत ते समाश्रितः समाविष्ट होतात. सर्व धर्म हे कुठे समाविष्ट होतात तर मानवता धर्मामध्ये समाविष्ट होतात. जसं की बघा, सर्व नद्या, नदीचा उगम कुठेही असो परंतु शेवटी ती कुठे कुठे जाऊन मिळते तर महासागराला जाऊन मिळते. तसंच सर्व जे धर्म आहेत हे सर्व धर्म हे मानवता धर्म म्हणजे मानवता धर्मामध्ये समाविष्ट होत असतात. अर्थ पुन्हा एकदा बघूया. यथैव सकला नद्य, ज्याप्रमाणे सर्व नद्या महोदधीं प्रविशंती म्हणजे महासागरामध्ये प्रवेश करतात, तथा त्याचप्रमाणे मानवता धर्म म्हणजे मानवता धर्मामध्ये सर्वे धर्म हा समाश्रिता, मानवता धर्मामध्ये सर्व धर्म समाविष्ट होत असतात. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना नक्की शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.